नमस्कार, मी कविता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण मस्त झटपट तयार होणारी चविष्ट अशी शेवयांची खिर बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, तेवढीच चवीला देखील अगदी भन्नाट लागते. जेवणासोबत काहीतरी स्वीट हवं असेल किंवा कोणी पाहुणे वगैरे आले असतील तर अशा वेळेस तुम्ही ही झटपट शेवयांची खिर बनवू शकता. तर खिर बनवण्यासाठी इथे मी एकदम बारीक अशा शेवया घेतलेल्या आहेत. कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये ह्या शेवया इझिली मिळून जातात. तर अशाच पद्धतीचे आपल्याला एकदम बारीक अशा ह्या शेवया घ्यायच्या आहेत, ज्यामुळे खिर मस्त चविष्ट अशी तयार होते. तर इथे शेवया घेतलेल्या आहेत. आता आपण शेवया भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका मोठ्या कढाईमध्ये मी साधारण 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता घेतलेल्या शेवया घालायच्या आहेत. या शेवया एकदम लांब लांब असतात, त्या मी अशा पद्धतीने बारीक कुस्करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून मस्त त्या आपल्याला भाजता येतील. तर आपल्याला अगदी कमी गॅसवर साधारण मिनिटभर या शेवया छान अशा परतवून घ्यायच्या आहे. सतत आपल्याला त्या चमच्याने हलवत राहायचे आहे, नाहीतर शेवया लगेच खाली तळाला करपू शकतात. हलकेशा शेवया भाजून झाल्या की त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. ते सुद्धा आपल्याला तुपामध्ये शेवयांबरोबर व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. फक्त मिनिटभरच आपल्याला ह्या शेवया भाजायच्या आहे, लगेच त्या भाजल्या जातात, जास्त वेळ वगैरे त्याला लागत नाही. आणि ड्रायफ्रूटसुद्धा तुपामध्ये छान भाजल्या जातात, त्यामुळे शेवयांच्या खिरीची चव अजून दुप्पट वाढते. तर हे पहा, शेवया मस्त अशा भाजून झालेल्या आहे. गॅस कमीच आहे. आता यामध्ये इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध सुरुवातीला चांगलं तापवून घेतलेलं होतं, त्यातलं मी सर्व 1 लिटर दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चमच्याने आपल्याला व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. दूध घातल्यानंतर आपल्याला छान हाय फ्लेमवर याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपण गॅस मीडियम करणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही खीर छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर खिरीला एक छान फ्लेवर आणि रंग येण्यासाठी इथे मी 7 ते 8 केसरचे धागे यामध्ये घातलेले आहेत. अगदी ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातले तरी काहीच हरकत नाही. तर केसर घातल्यानंतर आता आपण याला छान असं उकळून घेणार आहोत. तर हाय फ्लेमवर इथे तुम्ही बघू शकता खिरीला मस्त अशी एक उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर खीर छान 5 मिनिटं उकळल्यानंतर यामध्ये 5 ते 6 चमचे मी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून आपण 5 ते 7 मिनिटांसाठी याला छान असं उकळवून घेणार आहोत. साखरेचं प्रमाण अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 5 मिनिटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता हलकीशी खीर आपली दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यानंतर सर्वात शेवटी यामध्ये घालायची आहे वेलची पावडर. वेलची पावडरमुळे खिरीला अगदी मस्त अशी टेस्ट येते, एक छान फ्लेवर येतो आणि वेलची ही सर्वात शेवटी घालायची, त्यामुळे छान त्याचा फ्लेवर टिकून राहतो. तर पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि अजून आपण फक्त 5 मिनिटं याला छान अशी एक उकळी काढून घेणार आहोत.
तर इथे मी पुन्हा 5 मिनटं छान अशी ही खीर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त घट्ट दाटसर अशी आपली खीर इथे बनवून तयार झालेली आहे. ह्याच कन्सिस्टन्सीची आपल्याला ही खीर ठेवायची आहे, यापेक्षा जास्त घट्ट करायची नाही, कारण थंड झाल्यानंतर ही खीर अजून थोडीशी घट्ट होत जाते. तर तुम्ही बघू शकता मस्त खीर आपली बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हिला थोडं थंड करून घेऊ. तर इथे आपली मस्त झटपट अशी शेवयांची खीर बनवून तयार झालेली आहे. चवीला अगदी मस्त लागते. कोणी पाहुणे वगैरे आले असतील तर अशा वेळेस स्वीट म्हणून तुम्ही ही शेवयांची खीर बनवू शकता. तर गरमागरम तुम्ही ही खीर सर्व करू शकता किंवा थंड करून सुद्धा तुम्ही ही सर्व करू शकता. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.